नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यूज प्रभातच्या मराठी बातमीपत्रात. आजची बातमी आहे गडचिरोली जिल्ह्याच्या अहेरी तालुक्यातील वेंकटापुर येथून. गडचिरोली जिल्ह्याची ओळख आदिवासी अतिमागास अशी असली तरी या जिल्ह्यात अनेक आश्चर्यकारक आणि नैसर्गिक स्थळे आहेत, जी काळाच्या पडद्याआड आहेत. आज अशाच एका चमत्कारिक स्थळाविषयी आपण जाणून घेऊ. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील वेंकटापुर येथे असलेले बालाजी मंदिर अत्यंत प्राचीन मंदिर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर म्हणजे नवसाला पावणारे देवस्थान अशीही लोकांमध्ये श्रद्धा आहे. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे झाडाच्या पोकळ असलेल्या बुंध्यामध्ये भगवान बालाजी विराजलेले आहेत. मंदिराच्या बाजूने 12 महिने सतत पाणी वाहत असतो. वेंकटापूर गावालगतच्या जंगलात 7 कुंड आहेत आणि त्यापैकी एका कुंडातील पाणी या मंदिराच्या शेजारून 12 महिने वाहत असते असे जाणकार सांगतात. जिल्ह्यातील बहुतांश लोकांना हे तीर्थक्षेत्र माहीत आहे. लोक हे तीर्थस्थान तिरुमला तिरुपती देवस्थानच्या बरोबरीने समजतात. गावालगतच्या जंगलात जे कुंड आहे त्या कुंडात जवळ जाऊन टाळ्या वाजवल्यास त्या पाण्यामध्ये बुडबुडे यायला लागतात. हे चमत्कार हजारो वर्षापासून घडत आहे. हजारो वर्ष झाले तरी भगवंत ज्या झाडामध्ये विराजले आहेत ते झाड आजही हिरवेकंच आहे. या ठिकाणी निसर्ग सौंदर्य आणि चमत्कार असे आस्थेचे केंद्र बनलेले आहे. या ठिकाणी महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि अनेक राज्यातून खूप मोठ्या संख्येने श्रद्धालू येत असतात. आमचे प्रतिनिधी अमोल कोलपगवार यांचा हा विशेष वृत्तांत.
आज गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी जवळील वेंकटापुर देवस्थान इथे. अहेरी जवळील वेंकटापुर देवस्थान हे बालाजीचे खूप प्राचीन मंदिर आहे. तुम्ही बघू शकत असाल, या जवळील व्यंकटेश्वर बालाजीच्या मागे असलेले हे झाड, हे झाड म्हणजे खूप वर्षाआधी म्हणजे 1000 वर्षापासून च्या आधी सुद्धा ही झाड इथेच आणि या देवस्थान इथेच वसलेले आहे. देवस्थानाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे येणारे प्राणिता नदीवरून येणारे तोगू या नदीतील इथे लोक आंघोळ करून आपली पूजा अर्चना आपल्या सुरुवात करतात. न्यूज प्रभातसाठी अमोल कोलपाकवार.